कोजागिरीनंतर सात दिवस वृश्चिक राशीच्या जीवनात घडणार तीन दैवी योग, जो नशिबाचं गणित बदलून टाकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी, या राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे, जो अग्नी, ऊर्जा, संघर्ष आणि परिवर्तनाचा अधिपती मानला जातो. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस चंद्र आणि लक्ष्मीदेवीच्या दैवी शक्तींनी भरलेला असतो आणि या वर्षीची कोजागिरी ही अत्यंत दुर्मिळ ग्रहयोगांनी युक्त असल्याने तिचा प्रभाव पुढील सात दिवस वृश्चिक राशीवर विलक्षण आणि निर्णायक स्वरूपात पडणार आहे. या सात दिवसात घडणारे तीन महत्त्वाचे योग हे केवळ भौतिक नव्हे, तर आध्यात्मिक आणि कर्मफलाच्या स्तरावरही वृश्चिक राशीचं भविष्य बदलवणारे ठरणार आहेत. एक, चंद्रगुरु योग, अदृश्य हाताने नशिबाचं पुनर्लेखन. कोजागिरी पौर्णिमेनंतर पहिल्या तीन दिवसात चंद्राचा गोचर वृश्चिक राशीच्या लाभभावात होणार आहे आणि त्याचवेळी गुरुग्रह पंचम भावातून शुभदृष्टी देणार आहे. हा योग अत्यंत शक्तिशाली मानला जातो, कारण तो दैवी आशीर्वादाचा दरवाजा उघडतो. यामुळे ज्या गोष्टी अनेक महिन्यांपासून अडकल्या आहेत त्या अचानक मार्गी लागतील. आर्थिकदृष्ट्या मोठी उलाढाल घडू शकते. अडकलेले पैसे, परतावा किंवा अचानक लाभ मिळू शकतो. विद्यार्थ्यांसाठी किंवा अभ्यास करणाऱ्यांसाठी ज्ञानप्राप्तीचे नवे द्वार उघडतील. परीक्षांमध्ये किंवा स्पर्धांमध्ये अनपेक्षित यश मिळू शकते. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ मनाच्या गोंधळावर प्रकाश टाकणारा असेल. चंद्र आणि गुरु यांचा संयोग वृश्चिक राशीच्या अंतर्मनात नवीन दिशा निर्माण करेल. हा योग एक संकेत देतो की दैवी शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे, फक्त तू थांबू नकोस. दोन, मंगळ शनी परस्पर दृष्टीयोग, नियतीचा महायुद्धाचा शेवट. कोजागिरीनंतर चौथ्या ते सहाव्या दिवशी मंगळ म्हणजे स्वगृही वृश्चिक राशीत आणि शनी म्हणजे कुंभ राशीत यांच्यात परस्पर दृष्टी तयार होते. हा योग फारशा लोकांच्या नशिबात एकदाच येतो, कारण तो कर्मचक्राचं संतुलन पुनर्स्थापित करतो. वृश्चिक राशीसाठी हा काळ नियतीचा न्याय देणारा काळ मानला जातो. याचे परिणाम पुढीलप्रमाणे दिसू शकतात. ज्या व्यक्तींनी तुम्हाला फसवलं, अडथळे आणले किंवा अन्याय केला, त्यांच्यावर कालक्रम स्वतःचा न्याय लावेल. नकारात्मकता, मानसिक तणाव आणि जुनं दुःख यांचा शेवट होईल. काही वृश्चिक राशीतील लोकांना अचानक आत्मविश्वास, नेतृत्व आणि आंतरिक शक्तीची जाणीव होईल. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि मी हार मानणार नाही असा दृष्टिकोन निर्माण होईल. या योगाचा आध्यात्मिक अर्थ असा की शनी तुमच्या भूतकाळाच्या पापांची सफाई करत आहे आणि मंगळ तुम्हाला नवा प्रारंभ देत आहे. म्हणजेच हा काळ नव्या जीवनाचा जन्माचा आरंभबिंदू ठरू शकतो.
तीन. शुक्र राहू योग, गुप्त परिवर्तनाचा आरंभ. कोजागिरीनंतर सातव्या दिवशी शुक्र आणि राहू यांचा मिलाप वृश्चिक राशीच्या सप्तम भावावर प्रभाव टाकणार आहे. हा योग अदृश्य आकर्षण आणि भाग्याच्या नवी रेषा उघड करणारा मानला जातो. या योगामुळे वृश्चिक राशीच्या जीवनात काही अतिशय अनपेक्षित पण दैवी स्वरूपाचे बदल घडतील. या काळात नातेसंबंधांमध्ये एक निर्णायक वळण येईल. जे खोटे आहे ते संपेल आणि जे खरं आहे ते स्थिर होईल. काही जणांसाठी हा काळ प्रेमात प्रामाणिकतेचा पुनर्जन्म घडवू शकतो. विवाहितांसाठी साथीदाराकडून भावनिक किंवा आर्थिक सहकार्य मिळू शकते. व्यावसायिक भागीदारीतही नवीन करार किंवा संधी उदयास येऊ शकते. हा योग राहूच्या भ्रमातून बाहेर काढणारा आणि शुक्राच्या सत्यप्रेमाकडे नेणारा आहे. त्यामुळे या काळात घेतलेले निर्णय दीर्घकालीन परिणाम देणार आहेत. आध्यात्मिक अर्थ, वृश्चिक राशीची पुनर्जन्मयात्रा. कोजागिरीनंतरचे हे सात दिवस म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कर्माचं शुद्धीकरण काळ आहे. चंद्राचा प्रकाश मनाला दिशा देतो, गुरु ज्ञान देतो, मंगळ ऊर्जा देतो आणि शनी धैर्य देतो. या चारी शक्तींचा संगम झाल्यामुळे वृश्चिक राशीचा आत्मा पुन्हा नव्याने जन्म घेतो. हा काळ आपल्याला सांगतो की ज्यांनी तुला हरवलं तेच आता तुझ्या पुनरागमनाला नमतील. उपाय आणि मार्गदर्शन. या काळाचा संपूर्ण लाभ घेण्यासाठी खालील उपाय विशेष फलदायी ठरतील. एक. कोजागिरीनंतरच्या प्रत्येक रात्री चंद्रदर्शन करा. शांतपणे ध्यान करून ओम सोम सोमाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. दोन. मंगळवारी तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून मंगळ ग्रहाला अर्पण करा. त्यामुळे उग्र ऊर्जा संतुलित राहील. तीन. शनिवारी काळे तीळ, तेल किंवा उडीद दान करा. त्यामुळे शनीचा आशीर्वाद मिळेल. चार. घरात लक्ष्मीपूजन करून लाल फुलं आणि कमळाचं तेल लावा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. पाच. रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय हा मंत्र मनात एकवीस वेळा उच्चारा, कारण हा मंत्र वृश्चिक राशीचा मंगळ ऊर्जा शुद्ध करतो. कोजागिरी पौर्णिमेनंतरचे सात दिवस हे केवळ चंद्राच्या प्रकाशाचे दिवस नाहीत, तर दैवी नियतीचं पुनर्लेखन करणारे दिवस आहेत, विशेषतः वृश्चिक राशीसाठी. वृश्चिक राशी ही स्वतःमध्ये गूढता, संघर्ष आणि पुनर्जन्माचं प्रतीक आहे. या राशीचा जीवन प्रवास नेहमीच साधन असतो. त्यात गोल दुःख, अंतर्मुख प्रवास आणि शेवटी प्रकाशाकडे जाण्याची तीव्र इच्छा असते. कोजागिरीनंतर घडणारे तीन दैवी योग म्हणजे चंद्राचा ज्ञानप्रकाश, मंगळ शनीचा कर्मसंहार आणि शुक्र राहूचा गुप्त परिवर्तन, हे तीनही योग एकत्र येऊन या राशीच्या जीवनात मोठं पुनरुत्थान घडवतील. या सात दिवसांच्या कालावधीत वृश्चिक राशीच्या जीवनात घडणारी प्रत्येक घटना, ती गौडा असो वा आव्हानात्मक, ही केवळ योगायोग नसून ब्रह्मदेवाच्या योजना पूर्ण करण्याचं माध्यम आहे.